मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद गडचिरोली अंतर्गत जिल्हास्तरीय शालेय बाल व अधिकारी कर्मचारी क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा दोन हजार पंचवीसचे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला उद्घाटनीय सोहळा पार पडला. यानंतर रस्सीखेच पुरुष या उद्घाटनीय सामन्याचे उद्घाटन डॉक्टर मिलिंद नरोटे आमदार व श्री रामदासजी मसराम आमदार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस जिल्हा परिषदचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय भुयार साहेब तसेच जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री शेलार साहेब उपस्थित होते. तसेच सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यानंतर रस्सीखेच पुरुष सामन्यामध्ये भामरागड या संघाकडून आमदार रामदासजी मसराम तसेच चामोर्शी या संघाकडून डॉक्टर मिलिंद नरोटे आमदार यांनी सहभाग घेतला. चला तर मित्रांनो, बघूया हा रोमांचक सामना.
अरे थोडं येऊ द्या ना, थोडं थोडं येऊ द्या.
हा चल घ्या. हा
नाही गेले, नाही गेले. बरोबर आहे, बरोबर.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.